हॅलो, जय महाराष्ट्र, नमस्कार. मी मनसे कामगार सेना चिटणीस आणि माझ्याबरोबर सोबत माझे सहकारी ग्राहक सेवा विभाग अध्यक्ष सन्माननीय जयेश लोंढे. आम्ही गेल्या 3 दिवसापासून ग्रँट रोड येथे घनकचरा विभाग या विभागामध्ये झोपडपट्टीच्या लोकांच्या घरं वाचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथं आम्ही गेल्या 3-4 दिवसापासून येतोय, पण कोणत्याही अधिकाऱ्याने आम्हाला आतापर्यंत सहकार्य करत नाहीत. जे ते अधिकारी महानगरपालिकेचे एका दुसऱ्यावरती ह्या सगळ्या गोष्टी सोडत आहेत आणि बिचारे 50 घरं आज चेंबूरला लोखंडे मार्गला मच्छी मार्केटच्या पाठीमागं बेघर व्हायची त्यांना नोटीस दिलेत. कोणत्या अधिकाऱ्यांनी ती नोटीस दिलेत, त्यांना अनधिकृत का ठरवले, याचा जाब विचारायला आम्ही आज 3 दिवसापासून हे आपले चीफ इंजिनियर SMW चे प्रशांत विजय वासुदेव पवार ह्या साहेबांची वेळ घेण्यासाठी आम्ही फिरतोय. आम्हाला काल इथं आल्यानंतर, परवा दिवशी इथं आल्यानंतर की येथील मुख्य पर्यवेक्षक जे सांगळे साहेब आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतःहून परस्पर साहेबांची वेळ घेऊन मी तुम्हाला फोन करून सांगतो. त्याच्यानंतर मी साहेबांना फोन करतोय, साहेब माझे फोन उचलत नाहीत आणि साहेब इथं त्यांची वेळ पण घेत नाहीत. त्यामुळे आज आम्ही सगळे रहिवासी, तेथील सगळे रहिवासी माझ्या संगती आज इथं आलेले आहेत. इथं आल्यानंतर मी चीफ इंजिनियर संगती बोलणं करतोय की तुम्ही मला भेटायचा वेळ द्या, तर ते मला म्हणतात की तुम्ही माझा अपॉइंटमेंट घेऊन आला का, माझी वेळ घेऊन आली का. आता कुठल्या कायद्यामध्ये की कुठल्या घटनेच्या अधिक नियमामध्ये की ह्यांची वेळ घेऊन आपल्याला भेटायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. गेल्या आता आम्हाला येऊन कमीत कमी 1 ते 1.5 तास झालेला आहे, अजूनपर्यंत चीफ इंजिनियर इथं पोचलेले नाहीत आणि त्यांचं उत्तर मला एकच आलेलं आहे की मी माझ्या पद्धतीने जेव्हा मला वेळ भेटेल त्यावेळेस मी तुम्हाला भेटणार आहे. ह्याची पुढील माहिती माझे मित्र जयेश भाई तुम्हाला देतील.
नमस्कार, मी जयेश लोंढे, ग्राहक संरक्षण संस्था मुंबई विभाग अध्यक्ष. हा विषय आहे PL Lokhande मार्ग येथील कामगार वसाहतीमधला. या कामगार वसाहतीत 50 वर्षापासून लोक स्थानिक आहेत. त्यांच्याकडे BMCने केलेला सर्वे, वोटिंग कार्ड, अनेक सगळे पुरावे त्यांच्याकडे असून सुद्धा या डिपार्टमेंटमधून एक नोटीस त्यांना दिली जाते. त्या नोटिसीमध्ये या लोकांना, या लोकांची घरं ही अनधिकृत आहे अशी प्रकारची एक नोटीस येते आणि 24 तासात ती घरं खाली करा, कारण तिकडे एक बाजूला बिल्डिंगचा स्लॅब छोटा पडलेला आहे. त्या कारणामुळे ह्यांना अनधिकृत करून त्यांना इकडून रिक्त जागा करण्याची नोटीस दिली. परंतु ही नोटीस दिल्याच्या नंतर आम्ही सर्व जण तिथे जेव्हा पोचलो, तिकडे पोचल्यावर आम्ही जाब विचारला की नोटीस आपण का दिली, तर त्यांचं म्हणणं असं होतं की नोटीस आम्ही एक काळजीपोटी दिली, पण या नोटीसचं काही महत्व नाही. जर त्याचं काही महत्व नाही तर ही नोटीस आपण का द्यावी, त्या लोकांना तुम्ही अनधिकृत असं का म्हणता, त्यावर त्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं की हा जाब आपण आमच्या वरच्या सिनियर अधिकाऱ्यांना, जो चीफ इंजिनियर यांच्या अंडर येतो, त्यांना आपण एकदा येऊन भेटा. चीफ इंजिनियरला आम्ही जेव्हा भेटायला आलो तेव्हा त्यांच्या कार्यालयातले अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही साहेबांना त्या विषयात वेळ घेण्यासाठी सांगितलेलं नाही. आता आमचं असं म्हणणं आहे की आम्ही 3 दिवसापूर्वी जर इथे येऊन तीच गोष्ट यांना सांगून घेतलो, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांची वेळ घ्यावी अशी त्यांना विनंती सुद्धा केली, परंतु त्याचा आम्हाला पुढे काही रिस्पॉन्स आलेला नाही. परत आज आम्ही 3 दिवस इकडे फेऱ्या मारून सगळी लोक इथे उपस्थित झालेत. जे जे रहिवाशांवर जी जी नोटीस दिली त्या पूर्ण परिवारातले लोक इथं आलेले आहेत. आता लोक प्रशासन नेमकं कुणासाठी आहे, लोकांसाठी आहे का फक्त अधिकाऱ्यांसाठी आहे? ही भूमिका महानगरपालिका आयुक्त आणि मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत याचा जाब विचारला जाईल. आम्हाला पूर्ण माहिती द्यावी की हे लोकांसाठी असलेलं प्रशासन जर लोक आल्याच्या नंतर चीफ इंजिनियर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आमच्या ठरलेल्या वेळानुसारच भेटू. जर अधिकाऱ्यांची ठरलेली कुठली अशी वेगळी वेळ असेल जे लोकांना त्यांना भेटता येणार नाही, तर त्यांनी पूर्णपणे इथं आम्हाला नोटीसीद्वारे लिहून द्यावं.
की सामान्य जनतेला
त्यांचा टायमिंग.
आणि अधिकाऱ्यांनी एक टाइम पिरियड लोकांना दिलेला आहे, दर सोमवारी भेटण्याची त्यांची वेळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण जर एमर्जन्सी सिच्युएशन असेल, जर ज्या घरांना नोटीस आली, ज्यांची घरं जर तोडली जाणार असेल आणि जर वॉर्ड ऑफिसर आणि त्यांच्या खालचे जे काही पदाधिकारी आहे त्यांचं म्हणणं असेल की तुम्ही तात्काळ जाऊन जर चीफ इंजिनियरला भेटा, आणि तर तात्काळ गेल्याच्या नंतरही चीफ इंजिनियर भेटण्यात येत नसेल तर आयुक्तांनी आणि महानगरपालिकेच्या वरिष्ठ दर्जाच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यावर लक्ष घालावं. हा प्रश्न लोखंडे मार्गमधील पूर्ण परिसरातील 24 घरांवर आलेल्या नोटिसीबद्दलचा आहे. जर यांची घरं तुटली तर ह्यांना सहारा कोण देणार? आणि ह्या बाबतीत तुम्हाला वेळोवेळी आम्ही अपडेट देत राहू. धन्यवाद.